Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
दक्षिण मुंबई आणि उत्तर पश्चिम मुंबईमधून एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून उमेदवारी आता जाहीर करण्यात आली आहे. दक्षिण मुंबईमधून yamini jadhav यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर उत्तर पश्चिम मतदारसंघामधून ravindra waikar हे आता निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. जाधव असो वा वायकर या दोघांवर भाजप नेत्यांनी भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले होते. असं असताना आता याच दोघांना शिवसेनेकडून उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा विरोधकांनी भाजपच्या वॉशिंग मशीनचा उल्लेख करण्यास सुरुवात केली आहे. त्याचबरोबर जाधव, वायकर यांचे स्टार प्रचारक किरीट सोमय्या यांना करावं अशी थेट उपरोधिक मागणीच ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी केली आहे. yamini jadhav आणि ravindra waikar यांना उमेदवारी देण्यात आल्याने त्यांच्यावरील आरोपांची पुन्हा एकदा आता चर्चा व्हायला सुरुवात झाली आहे. yamini jadhav आणि ravindra waikar यांच्यावर नेमके कुठले आरोप होते, त्याचं पुढं काय झालं, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेणार आहोत. नमस्कार, मी राहुल गायकवाड, मुंबई तकमध्ये तुमचं स्वागत आहे. yamini jadhav शिवसेनेच्या भायखळ्याच्या आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणूक प्रतिज्ञापत्रात दाखल केलेल्या काही माहितीवर आयकर विभागाने संशय व्यक्त केला होता. कर्ज प्रकरणातील अनियमिततेवर बोट ठेवत आयकर विभागाने मनी लॉन्ड्रिंगचा मुद्दा देखील उपस्थित केला होता. त्याचबरोबर त्यांचं सदस्यत्व रद्द करण्याची देखील शिफारस आयकर विभागाकडून करण्यात आली होती. कोलकात्यातील एका शेल कंपनी आणि yamini jadhav यांचे पती आणि कुटुंबातील इतर सदस्यांमध्ये व्यवहार झाल्याचं समोर आलं होतं. जाधव यांचे पती आणि कुटुंबातील इतर लोकांनी अवैधपणे पैसे पुरवल्याचं तपासात आढळून आल्याचं आयकर विभागाने म्हटलं होतं. केंद्रीय निवडणूक आयोगाने नियमाप्रमाणे प्रतिज्ञापत्राची पडताळणी करण्यास सांगितल्यानंतर आयकर विभागाच्या पाहणीत या बाबी समोर आल्या होत्या. यशवंत जाधव व त्यांच्या कुटुंबातील सदस्य आणि इतरांना आवास असुरक्षित कर्जाच्या स्वरूपात पंधरा कोटी रुपये दिले गेले असल्याचं आयकर विभागाला त्यांच्या तपासामध्ये आढळून आलं होतं. हे सगळं प्रकरण सुरू असताना yamini jadhav यांनी एकनाथ शिंदे यांच्या बंडात साथ देत त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर आयकर विभागाने केलेल्या शिफारसीवर कुठलीही कारवाई करण्यात आली नाही. त्याचबरोबर yamini jadhav यांच्यावरील कारवाई देखील पुढे थंड झाल्याचं आपण पाहतोय. ravindra waikar यांचं प्रकरण नुकताच समोर आलं होतं. मुंबईतील जोगेश्वरी भागात तेरा हजार सहाशे चौऱ्याहत्तर चौरस फुटांचा भूखंड हा मुंबई महानगरपालिकेच्या मालकीचा होता. हा भूखंड मैदान आणि रुग्णालयासाठी आरक्षित ठेवण्यात आला होता. या भूखंडाची मार्केटमधील किंमत तब्बल पाचशे कोटींच्या घरात आहे. या राखीव भूखंडावर ravindra waikar यांनी फाईव्ह स्टार हॉटेल बांधल्याचा आरोप करण्यात आला होता. या बांधकामासाठी वायकर यांनी पालिकेची कुठलीही परवानगी घेतली नव्हती असा ठपका देखील त्यांच्यावर ठेवण्यात आला होता. या प्रकरणात ईडीकडून वायकर यांच्या घरावर धाड देखील टाकण्यात आली होती. ईडीची कारवाई सुरू असताना देखील वायकर हे uddhav Thackeray यांच्यासोबत होते. वायकर यांच्या एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याच्या चर्चा सुरू होताच मुंबई महानगरपालिकेकडून वायकर यांच्या विरोधातील याचिका मागे घेण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे वायकरांना मोठा दिलासा मिळाला. मुंबई महापालिकेकडून या सगळ्या प्रकरणाचा पुनर्विचार करणार असल्याचं देखील सांगण्यात आलं होतं. मुंबई महापालिकेने सौम्य भूमिका घेताच काहीच दिवसात ravindra waikar यांनी एकनाथ शिंदे यांच्या सो शिवसेनेत प्रवेश केला.
प्रवेश करताच वायकरांवरील कारवाई देखील थंड झाल्याचं आपण पाहतोय. आता yamini jadhav असो किंवा ravindra waikar या दोघांवर भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी आरोप केले होते. या दोघांना उमेदवारी मिळाल्यानंतर किरीट सोमय्या यांना भाजपच्या वॉशिंग मशीनबाबत विचारण्यात आलं होतं. त्यावेळी ते काय म्हणाले तुम्ही पहा.
Yamini jadhav और ravindra waikar के नाम के बाद आपके ऊपर काफी सवाल उठाए जा रहे हैं कि आपने उनका बहुत विरोध किया था, उनके खिलाफ काफी बयानबाजी भी की थी और केसेस के बारे में नाम लिया था, ईडी हो, ई ओ डब्ल्यू हो. अब उन दोनों कैंडिडेट्स को महायुति की तरफ से कैंडिडेट दिया है, आप कैसे देखते हैं?
हमने बहुत स्पष्ट किया था कि अब तक uddhav Thackeray ने जो उनकी माफिया सरकार के साथ में मिलकर जो राज माफिया राज चला था उसका अंत आ गया। अब एकनाथ शिंदे नरेंद्र मोदी के राज में एक भी भ्रष्टाचार की घटना हुई नहीं है, होगी नहीं।
सर, लेकिन इसके लिए तो बोला जाता है कि क्या वो वॉशिंग मशीन हो जाता है सर, वो वॉशिंग मशीन में आके धुल जाता है, उसके लिए आरोप लगा।
आपका ये शर्ट है, उस पर कोई दाग लगता है तो आप वॉशिंग मशीन में धुलाकर वापस पहनते हैं। इसको भी नए जीवन का एक मौका है।
सर, सर, कैंपेनिंग करेंगे सर?
जाधव आणि वायकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर uddhav Thackeray गटाकडून देखील भाजपवर आता टीका करण्यात येते. ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी किरीट सोमय्या यांना आता जाधव आणि वायकर यांचे स्टार प्रचारक करा अशी थेट मागणीच केली आहे. आता या सगळ्या प्रकरणात पुढे जनता काय निर्णय घेतं हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्या आरोपांबाबत, त्यांच्या उमेदवारीबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.